Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. रोजच्यातलाच आहे. आपण बाहेर हॉटेलमध्ये किंवा स्ट्रीट म्हणजे रस्त्यावरती आपण जेव्हा जातो तेव्हा आपण असे प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते आपण खातच असतो. तर तेच पदार्थ आपण बाहेर न कर खाता आपण घरी बनवून खाल्ले तर ते खूप हेल्दी पण असतात आणि पौष्टिकही असतात, कारण त्याच्यामध्ये हायजीन नसते. कारण कसं रस्त्यावरचं कधीकधी आपल्याला पदार्थ आपण खातो तर त्यामध्ये खूप सारे म्हणजे हायजेनिक असतात. तर असेच पदार्थ जर तुम्ही घरी बनवून खाल्ले तर खूप आपल्याला हेल्दी पण हो होऊन जातात आणि घरच्या घरी आपण बनवतो त्यामुळे आपल्याला स्वस्तही पडतात. तर अशाच प्रकारे आपल्याला एक नाश्त्याचा प्रकार बनवायचा आहे. तर तो प्रकार आहे आपल्याला बनवायचा आहे, आपल्याला पिझ्झा वेजिटेबल सॅंडविच आपल्याला बनवायचा आहे. त्या रेसिपीकडे वळण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा माझं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माझे नवीन व्हिडिओज पाहता येतील. माझ्या सर्व रेसिपीज साध्या सोप्या असतात आणि साध्या सोप्या पद्धतीनेही मी रेसिपीज दाखवत असते. तर आता जो हा जो प्रकार दाखवणार आहे तोही साध्या पद्धतीनेच आपल्याला दाखवणार आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीकडे वळायचं आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी ब्रेड घेतलेला आहे, एक मोठ्या साईजचा ब्रेड आहे. तुम्ही ब्राऊन ब्रेडही यूज करू शकता याच्यामध्ये. मी ब्राऊन ब्रेड नाही केला यूज, पण एक मोठ्या साईजचाच आपल्याला ब्रेड घ्यायचा आहे. तर ते हा व्यवस्थित आपला sandwich तयार होऊ शकतो. म्हणजे आपल्याला जो sandwich ब्रेड लागतो तोच आपल्याला घ्यायचा आहे. तर आता यावरती मी लावला आहे पिझ्झा सॉस आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर टाकायचं आहे मायोनीज. खूप हा हेल्दी आणि हेवी नाश्ता आहे. एवढं खाल्ल्यावरती तुम्हाला जेवणाचीही गरज नाही आहे आणि मुलांना तो खूपच आवडेल. घरच्या घरी आहे आणि नाही याला ओव्हनची गरज आहे. आपल्याला हे तव्यावरती बनवायचं आहे, कारण नाही याला ओव्हन लागणार आहे, नाही आपल्याला टोस्ट मशीन लागणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा sandwich तयार करायचा आहे. आता हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता हे स्प्रेड झाल्यावरती याच्यावरती आपल्याला व्हेजिटेबल्स टाकायचे, जे आपले नेहमीचे व्हेजिटेबल्स असतात ते आपल्याला घ्यायचे. त्याच्यामध्ये मी घेतलं आहे सिमला मिरची घेतली आहे एक, एक कांदा घेतला आहे, टॉमॅटो एक घेतला आहे, हे सर्व बारीक चिरून घेतलं आहे आणि पनीर पन्नास ग्रॅम एवढं पनीर घेतलेलं आहे. त्याचे फ्राय छोटे छोटे स्लाईस कापून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे sandwich तयार करायचं आहे. तर आता ह्याच्यावरती मी एक चीजचं जो स्लाईस असतो तो ह्याच्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हेवी वाटत असेल तर तुम्ही नाही ठेवलात तरी चालेल, पण ठेवलात तर खूप छान अशी टेस्ट ह्या sandwichला येते. आता थोडंसं ह्याच्यावरती आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे पिझ्झा ऑरेगॅनो, ब्लॅक पेपर आणि चिली फ्लेक्स. हे आपल्याला थोडंसं स्प्रिंकल करायचं आहे हातानेच. आणि आता आपण ह्याच्यावरती व्हेजिटेबल सर्व करूया. थोडं थोडं जसं आपण sandwichला कसं ठेवतो त्याप्रमाणेच आपल्याला हे त्याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. कांदा आहे, सिमला मिरची आहे, टोमॅटो आहे आणि आपले आहे पनीरचे स्लाइस, म्हणजे पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. हे थोडं थोडंच आपल्याला ह्याच्यावरती टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आपण हे टाकून घेऊया. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन तयार होते. खूप छान असं टेस्ट लागते. घरच्या घरी आपल्याला बनवायचं आहे, तेही तव्यावरती. हे बघा, असे मी छोटे छोटे स्लाइस बनवून घेतलेत पनीरचे. पनीर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. पनीर किसूनही टाकलं तरी तुम्ही चालू शकता, पण आपण sandwich बनवतो आहे म्हणून किसून न टाकता आपण स्लाइस बनवून आपण टाकूया. आता ह्याच्यावरती अजून आपण थोडंसं चीज ग्राइंड करूया, म्हणजे आपण किसून घेऊया चीज थोडंसं. आणि किसून झाल्यावरती आपल्याला बारीक गॅसवरती आपल्याला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे किसून घेते, त्याच्यावरतीच किसून टाकते, म्हणजे कसं व्यवस्थित असं ते त्याच्यावरती sandwichवरती चीज बसून जातं, हाताला आपल्याला चिटकणार नाही. अशा प्रकारे मी sandwich तयार करते. बघा, मस्त असं त्याच्यावरती चीज पसरवलेलं आहे. तर आता आपल्याला जो दुसरा स्लाइस आहे ब्रेडचा तो आपल्याला ह्याच्यावरती ठेवायचा आहे, पण त्याआधी ह्याच्यावरती पण आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे थोडंसं पिझ्झा ऑरेगॅनो, ब्लॅक पेपर आणि चिली फ्लेक्स. थोडं थोडंसंच करायचं आहे, नाहीतर मग ते जास्त स्पायसी होऊ शकतं. लहान मुलं जर खाणार असेल तर प्रमाणातच त्याच्यामध्ये टाका. मस्त असं हातानेच स्प्रिंकल करायचं आहे, कारण तुम्ही बॉटलने टाकलं तर त्याच्यावरती जास्त पडू शकतं. आता हा मी दुसरा ब्रेडचा स्लाइस घेतलेला आहे, त्यालाही पिझ्झा सॉस लावते आणि आपल्याला त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. तवा ऑलरेडी मी गरम करायला ठेवलेला आहे आणि गरम झालेला आहे. लो मीडियमवरतीच आपल्याला तवा ठेवायचा आहे. तवा असेल किंवा तुमच्याकडे फ्राय पॅन असेल त्याच्यावरती तुम्ही हा sandwich बनवू शकता. अशा प्रकारे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. आता आपण तव्यावरती थोडंसं बटर टाकूया आणि एका साईडने आपण स्लाइस शेकून घेऊया.
हे शेकवताना गॅस आपला एवढं लक्षात ठेवायचं आहे की लो, एकदम लो मीडियमवरती गॅस हवा, कारण ब्रेड हा लगेच गरम होतो, लगेच त्याचं टोस्ट होऊन जातो. त्याच्यामुळे कसं आपल्याला एकदम लो मीडियमवरतीच ठेवायचं आहे. आपल्याला आधी एकच साईड आपल्याला शेकून घ्यायचे. बघा हे असं एक सेकंद पण आपल्याला लागत नाही ब्रेड शेकवायला. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं बटर आणि पिझ्झा सॉस टाकायचा आहे. वरची आपण बाजू शेकून नाही घेतली, ती आता आपल्याला नंतर ठेवायची आहे. खालची खाली करून ती बाजू आपल्याला शेकून घ्यायची आहे. आता सेम प्रोसेस आपण मगाशी केली होती तसंच आपल्याला सेम प्रोसेस ह्याच्यावरती करायची आहे. पिझ्झा सॉस लावून आपण मायोनीज आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणि स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण स्प्रेड करून घेतलेलं आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला व्यवस्थित मी सांगते आणि स्टेप बाय स्टेप तुम्ही ही प्रोसेस करू शकता आणि इझी अशी रेसिपी आहे, पटकन तयार होणारी आहे. सेम जसं मी मगाशी दाखवलं तसंच आपल्याला ह्याच्यावरतीही टाकायचं आहे. सेम प्रोसेस करायचं आहे. टोमॅटो, सिमला मिरची, कांदा आणि पनीरचे छोटे छोटे स्लाइस. अशा प्रकारे हा sandwich बनवलेला तुम्हाला बाहेर हमखास तुम्हाला दीडशे ते दोनशे रुपयाला मिळेल आणि हा sandwich तुम्हाला घरातला घरात स्वस्त असा होऊन जाईल आणि हेल्दीही आणि पोटभर असं खायला मिळेल. घरात आपण आजकाल सर्वांच्या घरात ह्या गोष्टी अवेलेबल असतात. भाज्या, व्हेजिटेबल्स ज्या असतात त्या घरात अवेलेबल असतात. आता ह्याच्यावरही थोडंसं आपल्याला स्प्रिंकल करायचं आहे पिझ्झा ऑरेगॅनो, चिली फ्लेक्स आणि ब्लॅक पेपर. आता थोडंसं चीज आपण किसून घेऊया. खूप हेल्दी असा आणि हेवी असा हा नाश्ता होतो. पोटभरीचा नाश्ता आहे. मुलांना तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता करून आणि खूप घरच्या घरी के केल्यामुळे हायजेनिक नाही आहे. आता अशा प्रकारे आपण दुसरी साईड पण आपण याला शेकून घ्यायचं आहे. आता हे शेकवताना आपल्याला वरती त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, कारण चीज चांगल्या प्रकारे मेल्ट हे झालं पाहिजे. तसं आपण अशा प्रकारे चीज आपण त्याच्यावरती ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता यावरती पण परत आपण थोडंसं पिझ्झा ऑरेगॅनो, ब्लॅक पेपर आणि चिली फ्लेक्स आपल्याला टाकायचं आहे, स्प्रिंकल करायचं आहे. ही रेसिपी व्हायला कमीत कमी दहा मिनटं लागतात. दहा मिनटात एक sandwich आपलं तयार होतं कंप्लीट.
तर अशा प्रकारे आपण तयारी करून ठेवली का आपलं रेसिपी दहा मिनटात ही तयार होऊन जाते. तर आता आपण दुसरी साईज जी आपल्याला शेकवायची आहे त्यासाठी आपण तव्यावरती थोडंसं बटर टाकूया आणि खालची बाजू आपण ठेवून देऊया व्यवस्थित मधोमध असं. गॅस लो मिडियमवरती ठेवायचा आहे. आता आपण ह्याच्यावरती थोडंसं झाकण ठेवूया आणि एक दोन ते तीन मिनटं आपण वाट पाहूया. चीज मेल्ट झालं का आपल्याला sandwich काढून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण साध्या सोप्या पद्धतीने sandwich हे तयार केलेलं आहे. Vegetable pizza vegetable sandwich. नाही ओव्हनची गरज आहे, नाही टोस्टची. किती सुंदर असं ओव्हनसारखाच आपला हा sandwich तयार झाला आहे. बघा, मस्त असा sandwich तयार झालेला आहे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. खूप छान अशी रेसिपी आहे, हेल्दी आहे आणि पोटभरीचा नाश्ता आहे. मस्त असा आपला sandwich तयार झालेला आहे व्हेजिटेबल. तुम्हाला जर कटिंग करायचं नसेल तर तुम्ही असंच डायरेक्ट खाऊ शकता. मस्त असं आपलं sandwich घरच्या घरी तयार झालेलं आहे, तेही तव्यावरती. बघा, मस्त आतून पण किती मस्त असं आतून पण चीज वगैरे स्प्रेड झालेलं आहे. तर तुम्ही हे असंही खाऊ शकता नुसतं किंवा सॉसेसबरोबर, टोमॅटो सॉसेसबरोबर तुम्ही खायला हे घेऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्ही कोणत्या सिटीमधून हा व्हिडिओ पाहता तेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा, जेणेकरून मी तुम्हाला thanks बोलू शकते. आणि ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. जर तुम्ही जरूर करून पाहिलीत तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा.